नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
आमदार गणपत गायकवाड यांच्या प्रयत्नातून मिळणार पालिका शाळातील विद्यार्थ्यांना क्रीडा संकुलात मिळणार मोफत सुविधा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या क्षेत्रातील पालिका शाळातील शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या क्रीडागुणांना वाव मिळावा आणि जास्तीत जास्त दर्जेदार खेळाडू निर्माण व्हावे या उद्देशाने आमदार श्री गणपत गायकवाड यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांना पत्र देण्यात आले होते. हबप सावळाराम क्रीडा संकुलात बॅडमिंटन, कुस्ती, टेबल टेनिस, जलतरण तलाव अशा विविध खेळांच्या सुविधा पालिका शाळातील विद्यार्थ्यांसाठी मोफत उपलब्ध करून देण्यात याव्यात, जेणेकरून जिल्हा, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर तळागाळातून दर्जेदार खेळाडूंची निर्मिती होण्यास मदत होईल. पालिका शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची आर्थिक परिस्थिती फार बळकट नसते. जोरदारीवर आपला उदरनिर्वाह करून ते आपल्या पाल्यांना उत्तम शिक्षण देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत असतात. आपल्या पाल्यातील कला, क्रीडा गुणांना वाव मिळावा यासाठी वेळप्रसंगी कर्ज काढून, आपल्या पोटाला चिमटा काढून पालक सर्वतोपरी प्रयत्न करीत असतात. या सर्व बाबींचा विचार करून कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांना पत्रांद्वारे मागणी करून त्यांच्या वेळोवेळी पाठपुरावा केला गेला. आज मितीस जवळपास 150हून अधिक विद्यार्थ्यांना या संधीचा फायदा मिळणार आहे. माननीय आयुक्तांचे आभार मानतो. माझ्या विनंतीचा मान राखून तातडीने मान्यता दिली. सर्व भावी क्रीडापटूंना त्यांच्या उज्ज्वल वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. The bureau report, Discovery TV news.
Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या हद्दीतील जे गरीब आणि चांगल्या खेळाडू वृत्तीचे जे विद्यार्थी होते, त्या विद्यार्थ्यांना जे महानगरपालिकेचे स्पोर्ट्स क्लब होते त्या ठिकाणी चार्जेस घेतले जायचे आणि त्याच्यामुळे त्या गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक परिस्थितीमुळे त्या खेळामध्ये सहभाग घेता येत नव्हता. त्यामुळे मी नवीन आयुक्त इंदुमती जाखड मॅडमशी मी बोलणं केलं होतं. आधीच्या आयुक्तांशी सुद्धा पत्रव्यवहार केला होता आणि त्याच्यामध्ये मी आयुक्तांचं मनापासून आभार मानेन की त्यांनी हा चांगला निर्णय घेतलेला आहे की जे खेळाडू आहेत, जे खेळाडू वृत्तीचे जे गरीब महानगरपालिकेच्या ह्याच्यातून किंवा गरीब विद्यार्थी आहेत, त्यांना त्या क्लबमध्ये वगैरे निशुल्क त्यांना ॲडमिशन देऊन त्यांना त्या ह्याच्यामध्ये सामील करून घेतलेलं आहे, जेणेकरून त्यांच्या भविष्यामध्ये ज्या टायमाला काही अडचणी येतील किंवा खेळण्यासाठी त्यांना पुढे जायचं आहे, त्या टायमाला त्यांचा त्या गोष्टीचा फायदा होईल आणि ते खेळाडू तिथं फ्रीमध्ये खेळून ते भविष्य त्यांचं चांगलं उज्ज्वल होईल. यासाठी मी जे प्रयत्न केले होते ते प्रयत्न पूर्ण झालेले आहेत. मी पुन्हा एकदा आयुक्त मॅडमचं मनापासून आभार मानेन की आपण या सर्व गोष्टीचा विचार करून त्या विद्यार्थ्यांना कुठलंही चार्जेस न घेता निशुल्क पद्धतीने विद्यार्थ्यांना त्या स्पोर्ट्स क्लबमध्ये एंट्री दिली, त्याबद्दल मी मॅडमचं पुन्हा एकदा आभार मानतो.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.